Aapla Samaj Margdarshak मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोरेगाव विधानसभा या ठिकाणी आलेलो आहोत. Shivsena च्या वतीने आज भव्य दिव्य असा रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्यासोबत विभाग प्रमुख स्वप्नील टेंबुलकर. स्वप्नील, कशा प्रकारे आज आयोजन करण्यात आलं?
अ, ही संकल्पना असा आहे की एकोणीस जून आमचा Shivsena चा वर्धापन दिन आणि सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला जी शिकवण दिली आणि पंचवीस वर्ष आम्ही त्या शिकवणीचं आम्ही पालन करतोय. त्याच्यामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. तर समाजकारणाची ऐंशी टक्के शिकवण बाळासाहेबांनी दिली आणि त्या माध्यमातून आमचे एक आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या मनात एक विचार आला की रक्तदान शिबिर घेणं फार गरजेचं आहे. आणि सध्या अशी परिस्थिती आहे की आपल्या ज्या ब्लड बँक्स आहेत त्यांच्यामध्ये पण रक्ताची कमतरता आहे, तुटवडा आहे. त्याच्यामुळे ही संकल्पना आम्हाला त्या माध्यमातून सुचली आणि मला खरंच एक अभिमान वाटतो की प्रथमतः विभाग प्रमुख झाल्यानंतर एवढा मोठा कार्यक्रम आम्ही ब्लड डोनेशनचा घेतला आणि आता मला अभिमान वाटतो जवळजवळ आता अजून चालू आहे म्हणजे म्हणजे तीनशे म्हणजे युनिट आम्ही ऑलरेडी संकलन त्याचं केलेलं आहे आणि अजूनही होतील. म्हणजे आता जवळजवळ पाचशे लोकांनी ह्या ब्लड बँकच्या शिबिरामध्ये भेट दिली. त्यातल्या तीनशे बाटल्या आम्ही संकलित केलेल्या आहेत आणि आता अजूनही ते वाढतीलच. पण एकच सांगतो, ह्याच्या मागे जी प्रेरणा आहे ती सन्माननीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ दावजी शिंदे साहेब, म्हणजे एक तळागाळाच्या कार्यकर्त्याला मोठा करणारा एक मोठं करणारे एक व्यक्तिमत्व, एक नेता म्हणून आज त्यांची ओळख आहे. ते मुख्यमंत्री असतानाही आणि आता उपमुख्यमंत्री असतानाही जे त्यांनी काम केलंय असा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री होणे नाही. म्हणजे मुख्यमंत्री असताना तळागाळात जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेणारा एक नेता म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना आमचे
अजून कोण कोण मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत?
आता असं आहे की तुम्हाला विशेष करून एक गोष्ट सांगतो, ब्लड डोनेशन घेताना बाटल्या संकलित करताना एखादी गोष्ट वेगळी, पण ह्यावेळी आम्ही वेगळी संकल्पना केली. आम्ही इकडचे आमच्या गोरेगावचे प्रतिष्ठित जे व्यक्तिमत्व आहेत, म्हणजे गोरेगाव पूर्वेला आमचे सन्माननीय अश्विन सामंत साहेब आहेत, आपले डॉक्टर आहेत, ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. त्याचप्रमाणे निखिल दातार गायनेकोलॉजिस्ट आहेत. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आपले डॉक्टर शाह आहेत गोरेगाव वेस्ट, ते पण गाय गायनेकोलॉजिस्ट आहेत. त्याचप्रमाणे आमचे वाकडे क्लासेसचे आमचे मालक किंवा शिक्षक म्हणून, प्रोफेसर म्हणून आमचे वाकडे साहेब आहेत. त्याचप्रमाणे मराठी राजहंस प्रतिष्ठानचे सर्वे सर्वा आमचे सुहास कबरे साहेब आहेत. त्याचप्रमाणे आमचे अभिनेते सुनील बर्वे साहेब आहेत. आमच्या गोरेगावच्या अभिनेत्री अ, साबेताई आहेत. अशा वेगवेगळ्या व्यक्तिमत्व म्हणजे प्रत्येक समाजातील, म्हणजे कलामध्ये असू दे, डॉक्टरमध्ये असू दे, यांनी आम्हाला या ह्याच्यामध्ये शुभेच्छा दिल्या आहेत. डॉक्टर शिल्पा भावे पण आहेत, चाइल्ड स्पेशालिस्ट. अशा लोकांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या आहेत. आणि विशेष करून काल तर एक वेगळाच योग आला मला आयुष्यातला की अ, आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांची माझी भेट झाली आणि मी फक्त साहेबांना सांगितलं की कार्यक्रम त्यांचा संपला, प्रवेश होता. साहेबांना म्हटलं, साहेब मला मी ब्लड डोनेशन कॅम्प घेतोय, मला शुभेच्छा पाहिजेत. हा चल ना लगेच. म्हणजे कसा माणूस, म्हणजे एक आम्हाला अ, शिवसैनिकाला हेच पाहिजे की आपुलकीचा थाप मारणारा एक व्यक्तिमत्व पाहिजे आणि ते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. काल त्यांनी पण मला शुभेच्छा दिल्या या आपल्या महा रक्तदान शिबिराला. आणि या रक्तदान शिबिराला सन्माननीय आमचे खासदार वायकर साहेब पण येऊन गेले, त्यांनी पण शुभेच्छा दिल्या. आमचे सन्माननीय सचिव सिद्धेजी कदम साहेब पण येऊन गेले. आताच अ, शिवसेनेचे प्रवक्ते संजय निरुपम साहेब येऊन गेले. आमच्या माजी नगरसेविका आणि अ, आमच्या माजी विभाग प्रमुख आता ते आमच्यात आले, सन्माननीय साधनाताई माने पण येऊन गेल्या. असे अ, अ, शुभेच्छा देणारे सर्वच आमचे नेते आज आम्हाला शुभेच्छा देत आहेत. या मागचं सर्व श्रेय म्हणजे मी अतिशयोक्ती नाही करत आहे, पण शिवसैनिक म्हणून तळागाळातून एक शाखा प्रमुख मी होतो, पण शाखा प्रमुख असताना कार्यकर्त्यांची जी जोड लागते ना, ती हे माझे सर्व कार्यकर्ते आणि त्यांच्यामुळे आज मी हे रक्तदान शिबिर सक्सेस करू शकतो.
ताई, तुम्ही काय?
अ, नाही, नक्कीच अ, गोरेगाव विभागातला आता खरं बघायला गेलं तर काल बकरी ईद होती आणि अशा लागून सुट्ट्या आल्या तर लोक मुळात बाहेर जाण्याचा प्रयत्न करतात. ते एक मनात हुरहुर होते आणि रक्तदानाला जास्ती करून अ, मी आवाहन करेन की पुढे टॉवर मधली लोक, बिल्डिंगीतली लोक ही खूप कमी उतरतात, तर त्या तरुणांना पण मला आवाहन करायचं की ह्या गोष्टीत तुम्ही उतरायला हवं. आणि आज अ, ही जे आज रक्तसंकलन झाले, तीनशे अ, साधारण बाटल्या झाल्या आहेत, तर त्या मागे जर ती कुठली टीम असेल तर ती खरंच खरंच कार्यकर्त्यांची टीम आहे, जे आतापासून नाही, गेले पंचवीस वर्ष आमच्या सोबत आहेत आणि त्यांना माहिती आहे रक्तदान शिबिर हे आधीही वेगवेगळ्या माध्यमातून झालेलं आहे आणि त्यावेळेला ही टीम कायम आमच्या सोबत राहिली आणि आता नवीन नवीन तरुण हे जोडले गेलेले आहेत. आणि मी युवांना आव्हान करीन तुमच्या मार्फत की जिकडे जिकडे तुम्हाला जमेल तिथे रक्तदान तुम्ही करा. काळाची गरज आहे आणि अ, रक्ताचा तुटवडा हा खूप अ, जाणवतो आणि खूप बरं वाटतं. जसं आता स्वप्नील साहेब म्हणाले की आम्हाला एक आधार वाटतो, आपल्या पाठीवर कोणी थाप दिली, तसेच आपले आपले उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब हे आमच्या मागे उभे आहेत, हे भक्कमपणे हे आम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे आम्ही हिरिरीने पुढे जातोय. आम्ही आपला आपला प्रभाग हा गोरेगाव प्रभाग पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय आणि ह्या टीमला सोबत नेण्याचा प्रयत्न करतोय आणि लोकांपुढे समाजात लोकांसाठी की वेगवेगळे उपक्रम, असेच नवीन नवीन उपक्रम अजून काय असतील ते उपक्रम करून लोकांच्या करून आम्हाला आशीर्वाद मिळावेत एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो.
धन्यवाद.